सर्व विद्यार्थ्यांचं आजच्या सेशनमध्ये मी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, समसंबंध हा भाग आपण घेत आहोत. त्यामध्ये आपण कालपर्यंत दोन भाग पाहिले. शब्द हा भाग झाला, त्यानंतर आकृत्या हा भाग आपण काल अभ्यासलेला आहे आणि आता उर्वरित दोन भाग जे आहेत त्यातील एक म्हणजे संख्या आणि इंग्रजी अक्षरमाला. तर आज आपण संख्या हा भाग या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. तर बघा, हे चौघही भाग जर म्हटले तर प्रत्येकामध्ये सराव करणं अत्यंत आवश्यक आहे, हे तुम्हाला मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. कारण सरावाशिवाय आपल्याला प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीनं कसे विचारले जातात आणि जे आपण म्हणतो की इन्स्टंट प्रश्न सॉल्व कसा करावा, याला जसं स्ट्राईक होणं जे म्हणतात, यासाठी आपल्याला थोडासा सराव करणं हा अत्यंत गरजेचा असतो. आपले बरेचसे विद्यार्थी अत्यंत चांगल्या पद्धतीने उदाहरणं सोडवित आहेत आणि मला व्हॉट्सअपला सुद्धा ते पर्सनलला मॅसेज त्या नोटबुकचे स्क्रीनशॉट पाठवतात. तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं खूप खूप कौतुक. चला तर मग आता आपण आजचा संख्या हा भाग सुरू करू. नेहमीप्रमाणे आपण या घटकाचं स्वरूप आपण जाणून घेणार. तर बघा, समसंबंधामध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतात. आता इथे सुद्धा दिलेला जो प्रश्न असेल याच्यामध्ये पहिले आणि दुसरे पद जे आहे यात विशिष्ट गणितीय संबंध असतो. हां, लक्षात घ्या, आपण शब्दामध्ये काय संबंध असतील तो अभ्यासलेला आहे, कशा प्रकारचं लॉजिक लागतंय ते पाहिलेलं आहे, त्यावरून प्रश्नांची उकल कशी करायची त्यावर आपण अभ्यास केलेला आहे, त्यानुसार वेगवेगळे चार्ट कसे तयार करायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्ही ते चार्ट तयार केले असतील, ओके, आणि त्याचा तुम्ही थोडासा वारंवार वाचनसुद्धा करत असाल. त्याचप्रमाणे आकृतीमध्ये सुद्धा आपण काल पाहिलं की पहिल्या दुसऱ्या पदाचा आकृतीमध्ये साम्यता असेल, ती साम्यता आपल्याला ओळखायची, ती कुठल्या धर्तीवर ओळखायची ती आपण घटक पाहिले होते की नेमकं पहिल्या आणि दुसऱ्या आकृतीत साम्यता कशावर असते आणि ती साम्यता ओळखून घेऊन आपण तिसऱ्या आकृतीवरून चौथ्या आकृतीचे संदर्भ लावून पर्यायातून उत्तर शोधायचं असतं. थेट मग आता त्याच धर्तीवरती संख्या या घटकामध्ये सहसंबंधात असे प्रश्न येतील की ते पहिल्या आणि दुसऱ्या पदामध्ये हा जो संबंध असेल हा गणितीय संबंध असेल, कारण संख्या टॉपिक म्हटला म्हणजे गणितीय संबंध असणार, बरोबर. आणि मग अशाच प्रकारचा गणितीय संदर्भ जर आपल्याला एकदा संबंध लक्षात आला की मग त्यावरून आपण तिसरं जे पद दिलेलं असेल त्यावरून आपण चौथं पद जे प्रश्नचिन्हाचं असणार ते शोधण्यासाठी आपल्याला त्या संबंधाचा उपयोग पडतो. ओके, मग हा जो पहिल्या आणि दुसऱ्या पदातील विशिष्ट गणितीय संबंध एकदा का आपल्या लक्षात आला की त्याच संबंधावरून आपण काय करणार, तिसरं जे पद आहे तिसऱ्या आणि चौथ्या पदामध्ये आपण तो संबंध बरोबर लागू करणार आणि चौथं पद जे प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला शोधायचं असतं ते पर्यायामधून आपण अचूक ते उत्तर आपण शोधणार. पण महत्त्वाचं काय आहे या ठिकाणी की आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं गणितीय संबंध जो असतो कशामध्ये, पहिल्या आणि दुसऱ्या पदामध्ये, तो आपल्याला आधी ओळखायचा आणि त्याच्यावरून मग आपण तिसऱ्या आणि चौथ्या पदासाठी तो संबंध काय करायचा असतो, लागू करायचा असतो. ओके, तर मग याच्यामध्ये मग आता गणितीय संबंध नेमका कसा असेल हाही प्रश्न आपल्या मनाला पडला असेल की नेमका गणितीय संबंध कसा असणार, मग काय आपल्याला गरजेचं आहे. तर आपल्याला काय गरजेचं आहे, 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या लक्षात ठेवाव्या लागतील. आता बघा, मी तुम्हाला आठवण करून देतो की आपण हा टॉपिक घेतलेला आहे. गणिताचे जे आपले टॉपिक झाले त्याच्यामध्ये आपण मूळ संख्या, आता लाईव्ह असतो मी तुम्हाला विचारले असते आणि लगेच आपला मुलांचे उत्तर यायला लागतात. ओके, तर मूळ संख्या किती आहेत, 25. मग त्यानंतर आपण 1 ही मूळ संख्या आहे का किंवा नाही या संदर्भाने सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. समसंख्या, त्यानंतर वास्तव संख्या, त्यानंतर परिमेय, अपरिमेय, अशा पद्धतीने ह्या सगळ्या घटकांवर आपण चर्चा केली आहे. मला वाटतं पूर्ण संख्या, त्यानंतर पूर्णांक, बरोबर. तर अशा सगळ्या संख्या आपण पाहिलेल्या आहेत, त्याचा व्यवस्थित अभ्याससुद्धा केलेला आहे. जे मुलं चॅनलला नवीन असतील त्यांनी मागचे काही गणिताचे व्हिडिओ आपले काढा, त्याच्यामध्ये आपण हे सगळे संख्या घेतलेल्या आहेत, अगदी सविस्तरपणे सोप्या भाषेत समजावून सांगितलेले आहेत की जेणेकरून आपण पुन्हा विसरायला नको. आणि यांचा स्टडी होण्यासाठी कशा प्रकारचे चार्ट तयार करून अभ्यासाच्या खोलीत लावावे हे सुद्धा मी तुम्हाला त्यावेळेस सांगितलेलं आहे. आणि अनेक विद्यार्थ्यांनी अशा प्रकारचे चार्ट तयार करून त्यांच्या स्टडी रूममध्ये लावलेले आहेत, तसे मला व्हॉट्सअपला फोटोसुद्धा आलेले आहेत. ओके, तर तुम्ही सुद्धा सगळ्यांनी अशा प्रकारचे चार्ट तयार करा, कारण ते गणिताच्या प्रश्नांची उकल करण्यासाठी या गोष्टी गरजेच्या असतातच, पण सोबतच आपल्याला इतर जे बुद्धिमत्तेचे घटक आहेत त्या ठिकाणी सुद्धा कामात येतात. जसं बघा आता 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या लक्षात ठेवणे हे या घटकासाठी महत्त्वाचा भाग आहे. म्हणून आपल्याला या 25 ज्या मूळ संख्या आहेत त्या मी तुम्हाला इंडिव्हिज्युअल लिहून सुद्धा दिल्या होत्या की कुठल्या गटामध्ये किती संख्या येतात, म्हणजे 1 ते 10मध्ये किती आहेत, 11 ते 20मध्ये किती आहेत, या पद्धतीने 91 ते 100मध्ये किती आहेत, असा चार्ट तयार करून तुम्हाला सांगितलेला आहे. तर नक्कीच तुमचा तो अभ्यास असेलच. ओके, चला पुढं बघू.
इथे आहे आता 1 ते 30 संख्यांचे वर्ग लक्षात ठेवावे. आता जे चॅनल नवीन आहे त्यांच्यासाठी सांगतो, आपण वर्ग काढणे हे ट्रिकवर आधारित आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघून घ्या. घन घन मुळाचा सुद्धा आपल्याकडे व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड आहे. तर 1 ते 30 संख्यांचे वर्ग लक्षात ठेवणे हे जर यासाठी क्रमप्राप्त असलं, पण आपल्याला 1 ते 100पर्यंत, सॉरी 10पर्यंत किंवा 9पर्यंत जरी वर्ग पाठ असले तरी पुढच्या संख्यांचे सहज वर्ग काढता येतात. याची ट्रिकचा व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड आहे ह्याच गेल्या महिन्यातला, तर तो व्हिडिओ काढा. त्या ठिकाणी वर्ग कशा पद्धतीने सहजगत्या काढले जातात, अगदी 5 सेकंदामध्ये कुठल्याही संख्येचा वर्ग काढता येतो. मग त्याचे 3 प्रकारामध्ये मी 3 प्रकार घेतले होते की 3 टाईप जे आहेत वर्ग काढण्याचे. जर एकमस्थानी 0 असेल तर कसा वर्ग काढायचा, एकमस्थानी 5 असेल तर कसा वर्ग काढायचा आणि इतर कुठली संख्या असेल तर कसा वर्ग काढायचा. तर बघा, जर एकमस्थानी 0 असेल तर आपण काय केलं होतं आठवतं का? जर समजा 30 आहे तर एकमस्थानी 0 असेल तर 2 वेळा 0 लिहून घेतला आणि 3चा वर्ग लिहिला, हे झालं. 10 असेल तर काय करणार आपण, 10चा वर्ग विचारलं तर 0 दोनदा लिहून घेतला आणि 1चा वर्ग लिहिला. या अशा ट्रिक आपण घेतल्या, ते 3 टाईपमध्ये घेतलेल्या आहेत. ओके, तर ते व्हिडिओ तुम्ही काढा आणि या पद्धतीने तुम्ही वर्ग काढण्याच्या ट्रिक ज्या आहेत अगदी 5 सेकंदामध्ये वर्ग काढता येतात, त्या ट्रिक तुम्ही वाचून घ्या की जेणेकरून आपल्याला या इतर सगळ्या घटकांसाठी ते बेसिक नॉलेज आपलं कामात येईल. त्यानंतर बघा, 1 ते 10 या संख्यांचे घन लक्षात ठेवायचे आहेत. आता 1 ते 10 संख्यांचे घन जनरली आपले पाठच असले पाहिजे, पण आपण तिथे चॅनलला पुन्हा एक घन आणि घनमूळ याचं सुद्धा आपण काय केलेलं आहे, ट्रिक बेसिसवर अगदी 5 सेकंदामध्ये कशा पद्धतीने घन घनमूळ काढता येतात याचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. अत्यंत सोपी ट्रिक आहे, अत्यंत सोपी ट्रिक आहे. तर त्या ट्रिक तुम्ही अभ्यासा की जेणेकरून आपल्याला गणित आणि बुध्दीमत्ता त्या ट्रिक घेताना सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, त्या ट्रिक ज्यावेळेस मी घेतल्या तेव्हा सुद्धा मी तुम्हाला 3-3 वेळेस सांगितलं होतं की या ट्रिक फक्त या विषया या घटकापुरता मर्यादित नाही, तर गणित आणि बुद्धिमत्तामधील अनेक उदाहरणं, अनेक घटक असे आहेत की ज्याचा बेसिक म्हणून आपल्याला बऱ्याचदा घन आणि घनमुळाची आवश्यकता असते. ते इन्स्टंट माहिती असणं गरजेचं असतं की त्यामुळे आपल्याला संबंधित प्रश्नाची उकल ही कमीत कमी वेळेमध्ये करता येते.
बरोबर? आणि मग जर आपला वेळ वाचवायचा असेल, प्रश्नाचं अचूक उत्तर शोधायचं असेल तर ह्या गोष्टींचं बेसिक प्रिपरेशन आपल्याला करून ठेवावं लागेल. मग हा काळ जो आहे, आता परीक्षेपासून आपण साधारणतः 5 महिने 6 महिने दूर आहोत, मग ह्याच कालखंडामध्ये ही बेसिक तयारी करणं आपल्याला गरजेचं आहे. ऐन परीक्षेच्या वेळेस या गोष्टी तुम्ही करू शकतात का? नाही. मग यालाच म्हणतात स्ट्रॅटर्जी किंवा प्लॅनिंग. कुठल्याही एखाद्या महत्त्वाच्या कामाचं नियोजन, परीक्षेचं नियोजन, ओके, भविष्याचं नियोजन ज्यावेळेस एखादा व्यक्ती करत असतो तेव्हा त्याच्याकडे प्रॉपर प्लॅनिंग आणि प्रॉपर स्ट्रॅटर्जी असेल तरच तो उत्कृष्टपणे त्या संबंधित त्याच्या ध्येयामध्ये यशस्वी होत असतो. आणि म्हणून तुम्हाला या सगळ्या घटकांची जी तयारी करायची आहे ती ह्याच 2 ते 2.5 महिन्यामध्ये करायची आहे. ओके. आणि जे जे पोरं आता माझ्याशी व्यक्तिगत स्पेशल बॅचला जोडले चाललेले आहेत त्या सगळ्या मुलांची आपण ही सगळी तयारी 1 to 1 करून घेणार आहोत. आणि तुम्हीसुद्धा सगळ्या पद्धतीने ज्या ज्या गोष्टी मी वेळोवेळी सांगतो तो व्हिडिओ स्किप न करता ते व्यवस्थित ऐका, नोटबुक घ्या, नोटबुकमध्ये ते लिहा आणि ह्याच प्रॉपर प्लॅनिंगने तुम्ही काम करून स्टडी करायचा आहे. ओके, राहील लक्षात? 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या लक्षात ठेवायच्या, 1 ते 30 संख्यांचे वर्ग लक्षात ठेवायचे. आता 1 ते 10चे वर्ग आपले पाठच असतात, तिथून पुढे 1 ते 100 पर्यंतचे वर्ग कसे काढायचे याच्या ट्रिकचा व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे, अगदी 5 सेकंदात वर्ग काढता येईल, तो समजून घ्या. तीन सेक्शनमध्ये त्याचा डिवायडेशन आपण केलेला आहे. त्यानंतर 1 ते 10 संख्यांचे घन लक्षात ठेवायचे आहेत. आपण 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचे घन आणि घनमूळ कसे काढावे याचासुद्धा एक ट्रिक आपण त्या ठिकाणी चॅनलला ठेवलेली आहे, तो व्हिडिओ बघा आणि त्यातून हा टॉपिकसुद्धा चांगल्या पद्धतीने तयार करून ठेवा की जेणेकरून आपल्याला अडचण यायला नको. वारंवार वारंवार ह्या गोष्टी मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे, कारण एक गोष्ट वारंवार जेव्हा आपल्या कानी पडते तेव्हा आपलं मन त्या दृष्टीने काम करायला तयार होतं, बरोबर? तर जास्तीत जास्त मुलं यावर्षी आपले स्पर्धा परीक्षेत गुणवत्ता यादीत यावेत, स्कॉलरशिपला आणि NMMSला हा आपला प्रामाणिक प्रयत्न असणार आहे. पण यामध्ये तुमची मेहनत आणि तुमची प्रयत्नांची जोड माझ्यासोबत असली पाहिजे, कारण मी जरी इथून सांगत असलो पण शेवटी घरी अभ्यास तुम्हाला करायचा आहे. ओके, तर मग जास्तीत जास्त तुम्ही अभ्यास कराल, सराव कराल अशी अपेक्षा मी धरतो. बघा, 2 किंवा 3 अंकी संख्या जर असतील, काय म्हणतात ते, 2 किंवा 3 अंकी संख्या जर असतील तर अंकांची बेरीज, वजाबाकी किंवा गुणाकार भागाकार करून संबंध शोधावा. म्हणजे जर त्या ठिकाणी संख्या दिलेली असताना जर 2 किंवा 3 अंकी संख्या आहेत तर एखाद्या वेळेस त्याची बेरीज करून बघा, त्याच्या अंकांची त्याची वजाबाकी करून बघा. म्हणजे दिलेल्या जो संख्या आहे 2 किंवा 3 अंकी तिच्या अंकांमध्ये काही बेरीज वजाबाकी करून पुढची संख्या आलेली आहे का, भागाकार गुणाकार करून पुढची संख्या आलेली आहे का, हे थोडंसं लक्षात घ्या.
म्हणजे ते जे अंक असतील त्या अंकांमध्येच ह्या पद्धतीचा विचार करून बघायचा की कुठल्या अंकाला जर एक त्या शेजारच्या एकम स्थानच्या अंकाने भागल्यावर पुढची संख्या येते का, दुसरं पद मिळतंय का, गुणल्यावर दुसरं पद येतं का, बेरीज केल्यावर दुसरं पद येतं का, वजा केल्यावर दुसरं पद येतं का. तर हे तुम्हाला त्या ठिकाणी लॉजिक लावून ते फटकन शोधायचे. आणि सगळ्यात पुन्हा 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 सांगतो, पुन्हा पुन्हा सांगतो हां. हे तुम्ही म्हणणार मग सर इन्स्टंट कसं कळेल, तर हे इन्स्टंट कसं कळतं, प्रॅक्टिसने. प्रॅक्टिस करावी लागते. आधी तुम्हाला प्रिपेअर व्हावं लागेल. जसं मी तुम्हाला वरती काही गोष्टी सांगितल्या की त्या गोष्टी करा, जसं वर्गपाठ करा, घन माहिती पाहिजे, ट्रिक समजून घ्या, घन घन मूळ काढा, 1 ते 100पर्यंत मूळ संख्या माहिती पाहिजे, संयुक्त माहिती पाहिजे, नैसर्गिक संख्यांचा, अंकगणिताचा, संख्याज्ञानाचं जे जे आपण शिकलो ते बेसिक आपल्याला माहिती पाहिजे. दोघं तिघं विषयांना ते आपल्या बुद्धिमत्तेला आणि गणिताला ते कामात येतं. मग हे झालं प्रिपरेशन. कुठल्याही घटकाचं काय गरजेचं असतं आपलं, आधी प्रिपरेशन गरजेचं असतं. एकदा आपण प्रिपेअर झालो की मग त्याच्यावर सेकंड म्हणजे पहिलं प्रिपेअर, सेकंड काय असतं practice, more and more practice हे गरजेचं आहे. मोर अँड मोर भरपूर प्रॅक्टिस करायची, अनेक प्रकारचे उदाहरणं पाहिजे. 2 आणि 4 उदाहरणावर भागत नसते. अगदी मी जसं म्हणतो ना, आपल्याला स्वतंत्रपणे बॅचमध्ये आपण 100-100 150-150 उदाहरणावर खेळणार आहोत. जास्तीत जास्त प्रॅक्टिस, कारण प्रश्नांचं व्हेरिएशन कळतं. अनेक प्रकारचे व्हरायटी असलेले प्रश्न, अनेक प्रकारचे स्वरूप असलेले प्रश्न, अनेक प्रकारचे लॉजिक लावलेले प्रश्न जेव्हा आपल्या हाताखालून जातात तेव्हा आपल्याला प्रश्न आणि त्या संख्या आल्या आल्या कळतं की याच्यामध्ये काय आहे. ओके, आणि मग जेव्हा आपली प्रॅक्टिस भरपूर असते तेव्हा मग आपण सक्सेस होतो, आपल्याला सक्सेस मिळतं, यश हे प्राप्त होत असतं. ही थर्ड स्टेप झाली, ही आपल्याला निकालानंतर हाती येते. पण या दोन गोष्टी महत्त्वाच्या, आधी प्रिपेअर व्हा, प्रॅक्टिस करा, मोर अँड मोर प्रॅक्टिस करा आणि मनामध्ये एक ठरवा की मी हे शक्य करणारच आहे. ओके, टार्गेटच ठेवा. कधी तुम्ही मनामध्ये विचार केला होता का की 100-100 150-150 प्रश्न आपल्याला एका टॉपिकवर सोडवायचे आहेत? कधीच नाही. कुठल्या चॅनललाही कोणी हे सांगत नाही, फक्त प्रॅक्टिस करायला सांगून येतात. 2-5 उदाहरणं घेतले ते ठरलेले असतात, चाललो आपण पुढे. आपणही वाटतं हे 5 उदाहरणं घेतो आहोत म्हणजे झालं, असं नाही. मी तुम्हाला वारंवार पहिल्या दिवसापासून सांगतोय की आपल्याला एका एका टॉपिकवर 100 प्लस उदाहरणं, 200 प्लस उदाहरणं, 300 प्लस उदाहरणावर जायचं आहे. ज्या टॉपिकवर जसं शक्य आहे, ज्या टॉपिकवर आपल्याला अगदी 200-300 प्रश्नसुद्धा घेणं शक्य आहे, तसे सुद्धा प्रश्न आपल्याला घेणं गरजेचं आहे. तेव्हा आपल्याला प्रश्न कसाही फिरला तरी आपल्याला तो सोडवणं शक्य होतं. म्हणजे इतका सराव आपला करणं गरजेचं आहे. म्हणजे येत्या 5 महिन्यामध्ये काही हजारात प्रश्नांची प्रॅक्टिस आपल्या हाताखालून झाली पाहिजे. काही हजारात प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, म्हणजे की जेणेकरून आपण अनेक प्रकारचे वैविध्यपूर्ण प्रश्न ज्यावेळेस आपल्या हाताखालून जातील, ओके, त्यावेळेस मग आपल्याला अडचण येत नाही. ओके, तर चला आपण काय करू, उदाहरण बघू. आता हे उदाहरण बघा, अनेकांना बघितल्या बघितल्या कळलं असेल. काय दिसतंय हे?
यामध्ये एक उदाहरण तुम्हाला दिसतंय, काय बघा सहज लक्षात येतं. कशाचं उदाहरण आहे हे? हे वर्ग वर्गमूळ ह्या धर्तीवर यावर आधारित हे उदाहरण आहे. कारण उदाहरणाकडे बघितल्या बघितल्याच आपल्याला काय होतं, लक्षात येतं. ओके, काय लक्षात येतं? 100 आणि 10. 100 काय झाला, जर 100 तुम्ही इन स्क्वेअर रूट ऑफ लिहिला तर त्याचं वर्गमूळ काय येतं, 10 येतं. बरोबर आलं का? मग हे लॉजिक आहे. पहिलं पद 100 आहे, दुसरं पद 10 आहे. म्हणजेच काय आहे, पहिल्या पदाचा जर आपण स्क्वेअर रूट घेतला तर दुसरं पद मिळतं. मग तेच आपण काय करणार, तिसरं पद, हे तिसरं पद त्यावरून चौथं शोधायचं. मग तिसरं पद घेतलं स्क्वेअर रूटमध्ये, तर आता बऱ्याचशांना प्रश्न पडला असेल की सर स्क्वेअर रूटमध्ये जर आता 16चं जर वर्गमूळ घेतलं तर ते येतं 4, पण 4 तिथं पर्यायामध्ये नाही, पर्यायात आहे -4. मग काय, तर बघा कुठल्याही संख्येचं ज्यावेळेस आपण स्क्वेअर रूट काढतो आहोत, ओके, आता समजा इन स्क्वेअर रूट ऑफ 16 जर आपण घेतला तर त्याचं स्क्वेअर रूट हे ±4 येतं, म्हणजे अधिक 4 किंवा वजा 4. ओके, मग आता या दोघांपैकी पर्यायामध्ये काय दिसतं, -4, म्हणजे याचं हे वजा 4, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. तर अशा पद्धतीने हे उदाहरण सुटतं. म्हणजे हे कशावर होतं आता, वर्ग आणि वर्गमूळ. मग हेच घन घनमुळावर पण येऊ शकतं. आता हे बेसिक एक्झाम्पल झालं. पुन्हा घन घनमुळावर येऊ शकतं. त्याचबरोबर काय येऊ शकतं अजून याच्यामध्ये, जवळच्या वर्गसंख्या देऊ शकतात. म्हणजे इथं जर 100 घेतला, ओके, तर इकडे 81 घेऊ शकतात, म्हणजे हा झाला 10चा वर्ग, हा झाला 9चा वर्ग. मग इकडे पुढे तुम्हाला असं काहीतरी देतील एक संख्या, इथं समजा 6 घेतला, सॉरी 36 घेतला, हा कशाचा आला, 6चा वर्ग आला. मग आपल्याला लगेच इकडं कळेल, इथं जर 10 त्यानंतर 9, मग क्रमवार काय येणार, इकडं 6 नंतर 5, मग इकडं 25 आला पाहिजे. म्हणजे मग वर्ग पण टाकू शकतात पूर्णपणे वर्ग. मग ते आपण ते वर्गमुळाच्या ज्या संख्या आहेत त्यावरून आपण ते सिक्वेन्स जोडू शकतो. म्हणजे अनेक प्रकारे उदाहरण फिरू शकतं. आता इथे बनवा, आता होमवर्क जे मुलांना मी आज सांगतो की यावर आधारित वर्ग वर्गमुळावर आधारित इथे 5 उदाहरणं तुम्हीच बनवा आणि मला व्हॉट्सअपला ते पाठवा. स्वतः एक्झाम्पल तयार करायचं, ओके, आणि ते मला व्हॉट्सअपला शेअर करा.
त्यानंतर बघा आता आपण पुढे बघू पुढचं काय उदाहरण आहे. पुढे बघा एक उदाहरण आलेलं आहे. आता काय 82 आहे पहिलं पद, दुसरं पद आहे 4, तिसरं पद आहे 62, 62 आणि चौथं पद आपल्याला विचारलेलं आहे. ओके, येते लक्षात? काय बरं इथं लक्षात येईल? आता ह्यात वर्गसंख्या पण दिसत नाही. इथे 82चा घनसंख्या, घनमूळ, वर्गमूळ हे काही इथं दिसत नाही. मग इथे आता काय करता येईल बरं? इथे थोडंसं जर मी जसं वरती म्हटलं की अंकांचे बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार करून दुसरं पद मिळतं का, तर इथं बघा 82 आहे. 82मध्ये असं काय करावं, हे पहिलं पद हां, की दुसरं पद 4 मिळेल. येते कोणाच्या लक्षात? तर बघा अगदी सोपं आहे. दोन अंकी संख्या दिलेलीच आहे यांनी, जसं आपण वरती चर्चा केली. मग आता 8 आहे, 8ला जर 2ने भागलं, 8 हे काय झालं, हा इथला 8 इथं घेतला, ओके, म्हणजे इथं भागाकार केला आणि 2ने 8ला भागितलं, काय आलं 4 आलं का तुमचं दुसरं पद? किती सोपं आहे बरं. मग काय म्हणतोय मी, प्रॅक्टिस, प्रिपरेशन. तर आपल्याला माहिती आहे की ह्या पद्धतीत लॉजिक लावायचे आहेत, पण प्रॅक्टिसने सिद्ध होईल तुम्हाला हे. मग सेम आता मी काय करणार, 62 आहे ना, ओके, मग 6ला काय करणार, 2ने भाग देणार, काय आला 3, चौथं पद मिळालं 3, पर्याय क्रमांक 2. इतकं सोपं आहे, अत्यंत सोपं आहे. मग इथे पुन्हा गुणाकाराच्या बेसिसवर पण उदाहरण येऊ शकतात, वजाबाकीच्या बेसिसवर पण उदाहरण येऊ शकतात, बेरीजच्या बेसिसवर पण उदाहरण येऊ शकतात. आता एखाद्या वेळेस समजा इथंच उदाहरण तुम्ही तयार करू शकता, 22 घेतला आणि 4 घेतला, ओके, इथं 11 घेतला आणि इथं विचारलेलं आहे, तर इथं मी काय म्हणू शकतो, असं पण येऊ शकतं, 2 अधिक 2 आहे, काय झाला 4 आला, मग इथे 1 अधिक 1 करतो, काय येईल 2 येईल. असे पण उदाहरणं तयार असू शकतात. म्हणजे कसं उदाहरण बसेल हे आपण सांगू शकत नाही, पण आपल्याला हे म्हणजे प्रिपरेशन आपलं काय असलं पाहिजे की पहिली जी संख्या आहे तिची बेरीज असू शकते, पुढची संख्या तिची गुणाकार असू शकते, पुढची संख्या अंकांशी, हां, तिच्या अंकांमध्ये भागाकार करून पण पुढची संख्या येऊ शकते, तिच्या अंकांमध्ये मल्टिप्लिकेशन करून पण पुढची संख्या येऊ शकते, पुढचं पद मिळू शकतं. तर कशाही पद्धतीने उदाहरण फिरू शकतं. म्हणून यावर सुद्धा तुम्ही आता बेरीज, भागाकार, वजाबाकी, गुणाकार या स्टेप्स वापरून 5 उदाहरणं होमवर्कला तयार करा दुसऱ्या प्रश्नाच्या धर्तीवरती. ओके, त्यानंतर बघा पुढे तिसरं उदाहरण आपण घेऊ. काय आहे बरं बघा, इथे आता पुन्हा वर्ग वर्गमुळाचं काही आहे का बघा बरं. इथे मिक्स आहे पोरांनो, इथे काय आहे, वर्ग पण आहे आणि घनमूळ किंवा घन पण आहेत. हा, वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये ॲड आहेत. कसं बघा आता हा 125 आहे, ज्यांच्या संख्या पाठ आहे ते लगेच म्हणतील की हा काय आहे, 5चा घन. ओके, त्यानंतर 36 आहे. आता 36 तर काही कुणाचा घन नाही आहे, पण तो काय आहे, 6चा वर्ग. आलं लक्षात? आधी 5चा घन आहे आणि मग 6चा वर्ग आहे. पण मग आता स्टेप लक्षात घ्या, ही झाली फर्स्ट स्टेप की आपल्याला हे लक्षात आलं कुठं घन घ्यायचा आणि कुठं वर्ग घ्यायचा. म्हणजे इथे काय राहील, घन आहे आणि इकडं काय राहील, वर्ग राहील. ओके, हे तर फर्स्ट स्टेपला आपल्याला कळलं की पहिला पद हा कुठल्या तरी संख्येचा घन आहे, दुसरं पद हे एका संख्येचा वर्ग आहे. मग इथे सुद्धा 1000 जो आहे हा एका संख्येचा घन असेल आणि पुढचं पद हे एका विशिष्ट संख्येचा वर्गच असणार आहे. लक्षात आलं? पण सेकंड स्टेपला काय करायचं आहे, क्रम लक्षात घ्यायचा, 5 नंतर 6 म्हणजे नेक्स्ट. मग इथं सुद्धा काय करायचं आहे, पुढची संख्या घ्यायची आहे क्रमवार. इथे क्रमाने पुढची आहे ना, ओके, क्रमाने नेक्स्ट आली ही. मग तसं इथं सुद्धा आपण तेच करणार, इथं पण नेक्स्ट संख्या घेणार. मग आता 10,000 कशाचा घन आहे, 10चा. मग पुढं काय येणार, 10 नंतर 11, मग 11चा वर्ग काय येतो, 121. आहे की नाही सोपं? मग अशा पद्धतीने आपल्याला हे उदाहरणं सोडवायची आहेत. जसं बघा आता 5चा घन केला मी 125 आला, सेम लगेच 6चा वर्ग केला 36 आला. ओके, मग मी काय करणार, 10चा घन करतो, किती येतो आहे 1000, पण 5 नंतर 6, मग 10 नंतर 11 आणि 5 नंतर 6चा काय घेतला, वर्ग घेतला, मग 11चा मी वर्ग घेतो, काय येणार 121. अशा पद्धतीने इथं पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने सगळ्यांनी उदाहरणांची प्रॅक्टिस करायची आहे, सराव करायचा आहे. आता हे मिक्स उदाहरण होतं, घन घनमूळ वर्ग वर्गमूळचं, याच्यावर सुद्धा 5 उदाहरणं तुम्ही तयार करून मला होमवर्कला अशी आज टोटल 15 एक्झाम्पल्स होमवर्कसाठी तुम्हाला आहेत. या पद्धतीने उदाहरणं तुम्हाला सोडवायची आहेत आणि मला ही उदाहरणं तुम्ही शेअर करणार आहात. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअपला उदाहरणं शेअर केलेत, बऱ्याचशा नोटा टाकता का खरंच नाही, तर ह्या व्हिडिओच्या खाली जो मला व्हॉट्सअपला टाकेल उदाहरण इकडे त्याने व्हिडिओमध्ये त्याचं लिंकमध्ये आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये त्याचं नाव त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि तिथं मला मेसेज करायचा की मी व्हॉट्सअपला व्हिडिओ पोस्ट केलेला, आपले सॉरी होमवर्क पोस्ट केलेला आहे. या पद्धतीने माहिती त्या ठिकाणी मला द्यायची आहे. चॅनलला जे विद्यार्थी नवीन नवनवीन जॉईंट होत आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे वर्गमित्र, तुमचे भावंड, तुमचे कोणी नातेवाईक असतील जे या स्पर्धा परीक्षेला बसलेले आहेत विद्यार्थी, अशा सगळ्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, आपल्या या क्लासची माहिती द्या. ओके, लवकरच आपण एक ॲप लॉन्च करत आहोत, ते सुद्धा लवकरच तुमच्या भेटीला मी घेऊन येणार आहे. ओके, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. स्टे ट्यून, स्टडी करत राहा, प्रॅक्टिस करा, do more and more practice आणि होमवर्क पूर्ण करा, मला तो शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Okay, bye, thank you.